काय मागणी माझी एवढीच आहे एका, एका।, एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड करून नका जो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो गे आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिसमध्ये मी बेड काढला त्याच्या बेडवरती आराम केला ते फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेलेत कोणाच्या अकाउंटला आलेत त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढे आले दहाला धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर करम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगतो आता मी जाऊन इथलं डिसिप्लिनकडे वगैरे प्रॉपर किंवा सीपीओ वगैरे सीपीओ जे काय आता इथलं बघतो मी चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं पळू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून पण डाव त्याच्यापेक्षा फेस करू काय आठ दिवसाची जेल होईल होईल काय आता मी अजून काही सांगू का इथल्या डिसिप्लिन भेटणार आणि मी पुढे बीड जाणार अरेस्ट होणार उद्या नाहीत कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय बर का तुमचा दोन दिवसापासून तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय दिल्लीला होता दिल्लीला नेमकं दिल्लीला बघा हा त्याच्यावर मला बो, बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले साम टीव्ही ने अशी बातमी दिली की पासलेंचे नवे कारनामे समोर पासले गा नवे कारनामे समोर सोबत चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने पण म्हणजे काय परमिशन आहे झोपलं म्हणजे काय त्या ठिकाणी जाऊन लाल किल्ला पब सगळ्या काय राजकीय भेट घाट घेतली भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवली नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतलेली नाही आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीचा मुख्यमंत्री होते तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तासांची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भार, भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा तुम्ही पण हाच प्रश्न इचला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीच लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर वर दहा लाख का जमा झाले बस सगळे उत्तर मिळते कॅश पकडली होती ती आणि ईव्हीएम पशी तुम्ही थांबायचं नाही त्यानंतर पेट म्हणून तू कुठं जागी कशी देऊन झाली होती एक परई ज्या ठिकाणी हे ना सेंटर आहे ना त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं लो तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं प्रश्न एक प्रश्न विचारा ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते काय करत नेमकं तुमचं शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होतं होत तुम्हाला रिझर्व ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोकसभा लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं सचिन पानकर ते मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तेव्हा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड हॉल डिसमिस वॉल सचिन पालकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे

मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात वर आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसाच तीच ऑफर मला होती पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाही कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद दारा मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागे माझं रिव्हॉल्व्हर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी ती वापरून करा तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना एक तुमचं आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी नाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू आहे एन्काउंटरची कोण भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय पहिल्यापासून सांगताय की एक अधिकारी भेटत आहे स्टेशनरी भेटेल ना तुम्ही आतापर्यंत इथे करा आपला ah, अर्ज तर कराय माहिती अधिकार तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल स्टेशन डायरी बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नावान का स्टेशन डायरी त्या दिवशी मिळून जाकल पोलीस स्टेशन अधीक्षक कार्यालय दें बीड डायरी तुम्हाला तो। जाऊ हे सगळी म्हटलं अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्याला एस सा नाव आठवत नव्हतं बाहर आई अपने ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आले असं ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे आली एनकाउंटरची कोणी आली किती कुठे बैठक आली वाल्मिक तर अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले आहेत पुढे झाली घरपोडी झाले माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा टाकलाय मी सगळे का तुम्ही आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर फोन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथे अटक केली जाईल ना तुम्हाला आता भीडला गेल्यानंतर जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जामीन होणार नाही अच्छा पण तोपर्यंत राहील का जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक तोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याचा समोर एमपीएससी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला साहेब तुमचं घर काल कोणतरी खोडलं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक फोडलं आणि दुसरं लॉक बसवलेला हो म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मी कराड वाल्मी कराड डॉक्टर वाल्मिक कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले हो सीसीटीव्ही वगैरे काय नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास किती त्या पद्धतीने केला पाहिजे संदर्भात चर्चा झाली काय कॉल डिटेल्स आहेत कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंद दारड हा का मारायचं ते सांगेल ना मी ते वाल्मिक कराड धनंजय मुंडे ना नको होते आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भेटीपुटी ही ऑफर असेल तुम्ही का निवडले कारण सात बदल्या पिढी जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या पोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई अंबा ट्रॅफिक इंचार्ज अंबा माझगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेले एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एक एन्काउंटर करणार नाही ते चार पाच जणांना भरपूर असतात सगळे काही बोलत नाही बाहेर पडत नाही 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 मी मी हे माझ्या पाप होणार नाही शिक्षण हा हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालाय म्हणून बोलतो सर सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपसमारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी सर सर उत्तर आहे मला खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला तो महिनाभरापूर्वी बोललो मी खोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाहट आणि त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की पायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वाकतील त्या म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या मध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विधान केलं होतं इलेक्शन कमिशनला कळवलं होतं हा ऍडिशनल एसपी साहेब पाणकर यांना कळवलं होतं एसपीला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांचे त्यांच्या कॉल बिटेल झाला झालेल्या इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टक्के एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचं आणि आरुषी सिंह जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचे कुलदीप मुंबई आमदार का काहीतरी सगळी माहिती आहे माहिती घेऊन अंजली दोन यांना भेटणार आहे का अंजली दमालया सर्वात बोगस अंजली दमाया कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले की सगळे ती गोष्टी आमच्या निदमाने आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली ती फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या जाणार दहा माणसं याच्यासाठीच ठेवलेत प्रत्येकाने द्यायचं ह्या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खरं बघायचं ना अंजली जमानावर चांगलं तर चांगलं तृप्ती देणा मुंडे वेगळे अत्याचार आज आजही चांगला म्हणतो जे चांगलं आहे त्याला चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी पोलिसांना तो गोष्ट वेगळा वाटत असेल तुम्ही सुरक्षा दिलीच नाही अजून हा आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला एका कमेंट केलं बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाण घाण कमेंट द्यायला तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढे घाण वाईट कमेंट करू नका माझ्या घरच्या हो हल्ला झाला होता आरोपी पकडला नाही बुला मी तो दिल्लीला सस्पेंड सस्पेंड केलं डिस्मिस करतील असं तुम्ही आ, आता मार्ग बघू ना जसे जसे मार्ग आता जसे सुस्तील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती तुम्ही बोललो त्याच्या विधीमध्ये हो बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताचा मुकेश गुप्ता नाट सुरत भिंडे रे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आली इन्फन टॅक्सच्या सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेन डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट ला जायचं मी विचार करेन एनकाउंटरची ऑफर का नाही आम्हाला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का, का आहे तो आरोपी पण न्याय देऊता बसली आहे ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण तुम्हाला काय आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले होते त्याची चौकशी करा मला वेळ परईसारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर प्रें राज्यातून पोलीस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला आला त्याच दिवशी काय जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या कंपनीच्या अकाउंट मधून संत बाबु मामा कन्स्ट्रक्शन तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी तर मला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडले तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशनला वाल्मूक करारच असतं पासून दोन वर्षापासून येतोय मी एक गाडी सोडली नाही पण फोन यायचं मी वाल्मूक करार बोलतोय धनंजय मुंडे बोलतोय की बोलतोय काय ते खास माणूस बोलतोय माझी राखेची गाडी सोडा माझी वायूची गाडी सोडा आणि याच्यात नाही आमचे ओळख झाली होती काम ऐकत नाही बिलकुल कधीच नाही ऐकलं काम मग म्हणून सात म्हटलं झालं ना माझा लेवल फोडलेला नोट टेन नोट इलेव्हन आज इथे आंबा जो बघ वाल्मिकी रायडम त्यांचे कार्यकर्ते आले होते शेपवाडीचे का म्हणजे मी बोगस मतदान येऊ दिले नाही त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आजच्या समाजावर चोरी केली फोन केली चोरी बघा शोधा तुम्ही तुम्ही सांगा ना तुम्हाला काय नाही पोलिसांना पण एवढं म्हणून त्याच्या गाडीत दोन दोन रिव्हॉल्व्हर ठेवतात स्वतःच्या बायको स्वतः माझ्या घरी का नाही चोरी करणार आहे कधीच नाही कधीच नाही हा तसं नाही तिथे आमची वाल्मिक कराड जण गेले म्हणजे मी गेल्यापासून मला दबाव आणला ना मी दबावला बोल पडत नाही एखादी जर खरंच गरज म्हणत आहे त्या गावातला साहेब गावा उच गाडी आत्ताच चालवली हो बहिणीचं लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा काही पर्याय पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे चला <tame language> ఏ ఆయుధో ఏ ఆయుధో అమ్మి కొనుగోలు చేయండి

होऊन एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिले का अरे एन्काउंटरचा आदेश देतील का ते बंद दारा बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला दाखवतो ना, ना। पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी

तेवीस ते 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 दे चोवीस ते ला झालं एकवीस का तेवीस एक मिनिट एक मला एकवीस दहा चोवीस ना तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला कारण कसं आहे मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई त्याच्यात महादेव कराड आणि काय पार्टनर आहेत त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये मा आता माझा बाकीचा उरलेला खर्च चालू आहे तुमचं चालू आहे आता त्यातनच करणार ना, ना आता काय करणार मी जे काही पगारातली सेव्हिंग आहे त्यातला खर्च थोडं थोडं बरोबर हो मेघराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत आणि आईच राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन सतरा ला परत कसे दिले कॅश कि कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होते तुम्ही शांत बसायचं ज्या काही हे हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलेन्स होत चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस पाठवले तुम्ही पटवली म्हणतात एनकाउंटरचा आताच घेऊ नका एनकाउंटर पैसे कस ईव्हीएम मशीनपासून तुम्ही दूर जायचं बरं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं चार पाच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारताना ना प्रश्न एकदम एकूण पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असा बडबडतोय कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका दासल्याने पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंट झाले झालेत असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून का काढलं जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथलीच हजेरी ऑर्डर सगळे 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 भेटेल तुम्हाला मुंडे आहे पूर्ण सरकार माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख पी आहे म्हणजे एसटीला चॅलेंज दिलं होतं मी एसपीला चॅलेंज दिलं होतं मी कि माझ्यावर गुन्हा दाखल